कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक महत्त्वाची अपडेट आली, ज्या अपडेट अनुसार आता देशांतर्गत बाजारामध्ये बांगलादेशमुळे लवकरच कांद्याच्या बाजारभावात येणार आहे प्रचंड तेजी. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी. मग बांगलादेश पंधरा सप्टेंबर नंतर भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची खरेदी का करणार आहे? आणि बांगलादेशने जर पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामधून म्हणजे आपल्या भारतातून प्रचंड प्रमाणात कांद्याची जर खरेदी केली तर याचा परिणाम पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर कशा पद्धतीने होईल आणि या परिणामामुळे मग पंधरा सप्टेंबर नंतर बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा किती वाढणार? बांगलादेशच्या या खरेदीमुळे पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा हेच प्रश्न भेडसावत असतील आणि याच प्रश्नांची जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हवी असतील अचूक उत्तरे, तर यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो थेट बांगलादेशमधून. होय मित्रांनो, बांगलादेशमधून एक अशी अपडेट आली आहे ज्याच्यामुळे लवकरच देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते प्रचंड तेजी. कारण पंधरा सप्टेंबर नंतर आता बांगलादेश हा भारतातून प्रचंड प्रमाणात करणार आहे कांद्याची खरेदी.
पण पंधरा सप्टेंबर नंतरच बांगलादेश भारतातून कांद्याची खरेदी प्रचंड प्रमाणात का करणार आहे, यामागची कारणं काय व याचा परिणाम मग पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो आणि याच्यामुळे पंधरा सप्टेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव किती वाढू शकतो आणि कांद्याचा बाजारभाव या अपडेट नंतर पंधरा सप्टेंबर नंतर कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो. चला तर मग या सर्व प्रश्नांची जाणून घेऊयात आता अचूक उत्तरे. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून अठराशे रुपये प्रति क्विंटल. आपल्या सर्वांना हे पण माहिती आहे की चौदा ऑगस्टपासून बांगलादेशने या ठिकाणी भारतातून कांद्याची खरेदी सुरू केली. त्याच्यानंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात सुधारणा सुद्धा झाली, परंतु पॅनिक सेलिंग वाढल्यामुळं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव पुन्हा दबावात आले. कारण अचानक वाढलेली जी त्या ठिकाणी संपूर्ण असणारी आवकेची बाजू आहे याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव कुठेतरी दबावात आला. पण पंधरा सप्टेंबर नंतरच बांगलादेश कांद्याची खरेदी का वाढवणार व याचा परिणाम कसा होणार तुम्हाला समजावून सांगतो. बांगलादेशमधून सध्याच्या कंडिशनला कांद्याची खरेदी ही बंद झाली नाही तर ती आणखीन सुद्धा सुरू आहे, परंतु ही धीम्या गतीनं सुरू आहे आणि ही पंधरा सप्टेंबरपर्यंत धीम्या गतीनं सुरू राहणार. यामागचं कारण तुम्हाला समजावून सांगतो की बांगलादेशच्या सरकारचं असं म्हणणं आहे की ज्या कास्तकार बांधवाकडे बांगलादेशमध्ये आणखीन कांदा शिल्लक आहे त्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत त्यांचा कांदा हा विक्रीसाठी आणावा. कारण त्यांचं म्हणणं काय की जर समजा आजच्या कंडिशनला बांगलादेश सरकारने मोठ्या प्रमाणात भारतातून कांद्याची खरेदी केली तर याच्यामुळे काय होईल की त्यांच्या देशात कांद्याचे बाजारभाव घसरतील. त्यामुळे काय होईल की ज्या कास्तकार बांधवाकडे कांदा शिल्लक आहे त्या कास्तकार बांधवाचं अतोनात नुकसान होईल, कारण त्यांना त्या ठिकाणी जो भाव मिळायला पाहिजे तो मिळणार नाही. यामुळं या ठिकाणी भविष्यात म्हणजे पुढच्या वर्षी कांद्याची लागवड ही बांगलादेशमध्ये घटू शकते आणि ही चिंता बांगलादेश सरकारला सतावत आहे. याच्यामुळं परालंबत्व टाळण्यासाठी बांगलादेश सरकारनं आवाहन केलं आहे की ज्या कास्तकार बांधवाकडे बांगलादेशमध्ये कांदा शिल्लक आहे त्यांनी पंधरा सप्टेंबरपर्यंत कांदा विक्रीस आणावा. एकदा पंधरा सप्टेंबरची तारीख ओलांडल्या गेली तर बांगलादेश हा मोठ्या प्रमाणात मग भारतातून कांद्याची खरेदी करणार आहे आणि बांगलादेशची ही कांदा खरेदी जसजशी वाढेल तसा तसा कांद्याच्या बाजारभावाला इथं आधार मिळणार आहे आणि या आधारामुळे कांद्याचा बाजारभाव हा पंधरा सप्टेंबर नंतर सुरुवातीला पंचवीसशे पार आणि सप्टेंबर महिना संपता संपता किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात तीन हजार पार जाताना सुद्धा दिसू शकतो. अशा परिस्थितीमध्ये मग आपण घाई गडबडीत कांदा विक्री करू नका. कांद्या बाजारभावाला चांगली तेजी येऊ द्या, त्यानंतर दोन हजाराच्या वर कांदा भाव गेल्या विक्रीचा विचार करू शकतात. परंतु एकदाच कांदा न विकता जर आपण सर्वांनी टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा होईल तर खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांदा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या वेळेत मनापासून व्यक्त करतो खूप खूप आभार.